तुम्ही जे पाणी पिताय ते खरंच शुद्ध आहे का? तुम्ही ते पिण्यापूर्वी कधी बघितलेलं आहे का? नगरपालिकेमार्फत जे नळाद्वारे पाणी पुरवले जाते ते खरंच शुद्ध आहे का? जर तुम्ही बघत नसाल तर आत्ताच सावध व्हा आणि वेळीच त्याकडे लक्ष देणे सुरू करा. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. नगरपालिकेमार्फत नळाद्वारे पुरवले जाणारे पाणी एक जहरच असेही म्हणायला वावगे ठरणार नाही. नगरपालिकेमार्फत जे नळाद्वारे आपल्या घरी पाणी येत आहे त्याकडे आपण कधी गांभीर्यपूर्वक लक्ष दिलेले आहे का? आपल्या pusad शहरामध्ये अतिशय धक्कादायक अशी बाब ही उघडकीस आली आहे, ती म्हणजे अशी की जे नगरपालिकेमार्फत नळाद्वारे जे पाणी पुरवले जाते त्यामध्ये अळी सदृश्य प्राणी हे अक्षरशः फिरताना संचार करताना दिसत आहे आणि त्या संबंधीचे आपल्याजवळ व्हिडिओही आलेले आहे. आता ही घटना आपल्या pusad शहरातील जे नवीन pusad आहे इथे घडलेली आहे. तेथील रहिवाशांनी आम्हाला तिथलचे फोटो, त्या संबंधीचे फोटो, व्हिडिओ हे आम्हाला पाठवलेले आहे आणि एक जनजागृती म्हणून त्यांनी आम्हास विनंती केली होती की अशा प्रकारच्या घटना ह्या किती घातक ठरू शकतात ते तुम्ही जनतेला समजावून सांगा. सदर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे भांड्यामध्ये जे पाणी नळाद्वारे भरले गेले त्यामध्ये एक काळ्या रंगाचा अळी सदृश प्राणी त्या पाण्यामध्ये जिवंत संचार करत आहे आणि ही किती मोठी भयावह बाब आहे की आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये ते जंतू, ते अळी, ते प्राणी संचार करत आहे. आपण कळत न कळत कित्येक वेळा भांड्यात भरलेलं पाणी हे पितो. आपण असा विचारही करत नाही की ते पाणी शुद्ध आहे की अशुद्ध आहे. मुळात जे नगरपालिकेमार्फत जलशुद्धीकरण केंद्र आहे त्यांच्या मार्फत तर अशी बडायकी केली जाते की जवळपास 5 ते 6 प्रकारच्या पाणी फिल्टरेशन प्रक्रियेतून पार पडते आणि नंतरच ती पुसदकरांना पुरवले जाते. हेच का तुमची फिल्टरेशन पद्धत? जे अधिकारी आहे, पदाधिकारी आहे यांचे याकडे लक्ष आहे का? मुळात खुर्चीवर बसून गललट्ट पगार घेणारे हे अधिकारी यांना कधी जाग येणार? यांच्या घरी जर जाऊन आपण बघितलं तर हे तर आरोचे फिल्टरचे पाणी पिते किंवा पितात, परंतु आपण आपल्यासारखे सामान्य व्यक्ती यांना सरकारी नळ म्हणजे जणू वरदानच, परंतु त्याही मध्ये जर अशा प्रकारच्या घटना घडत असेल तर ती किती मोठी भयावह बाब म्हणावी. आणि याकडे अजूनही जे मुख्याधिकारी आहे किंवा जे संबंधित डिपार्टमेंटचे अधिकारी आहे यांचे लक्षही गेले नाही. आता आपल्या व्हिडिओ नंतर नक्कीच ते जागे होणार, परंतु वेळेवर जागे होऊन काय फायदा जर एखाद्या व्यक्तीचा यामध्ये दुर्दैवी जर मृत्यू झाला तर त्यास जबाबदार कोण? तुम्ही ती नुकसान भरपाई भरून देऊ शकतात का? एखाद्या मरण पावलेल्या व्यक्तीच्या जीवाची किंमत ते तुम्ही पैशात मोजाल का? मुळात तुम्ही तुमच्या कर्तव्याला आणखी किती मुकणार? कधी तुम्हाला तुमच्या कर्तव्याची जाणीव होणार? हाही सर्वात मोठा प्रश्न इथे उपस्थित होतो. परंतु पुसदकरांनो, सावधान. जे तुम्ही पाणी नगरपालिकेमार्फत जे नळाद्वारे तुम्हाला पाणी मिळत आहे, खरंच ते शुद्ध आहे किंवा नाही, त्यामध्ये काही कचरा आहे किंवा नाही ते पहिले तुम्ही तपासा. त्यामध्ये कोणता प्राणी आहे किंवा नाही ते पहिले बघा, नंतरच ते पिया आणि इतर कामासाठी तुम्ही ते वापरू शकता. बऱ्याचशा भागामध्ये, ठिकाणामध्ये हेच नळाचे पाणी जेवण करण्यासाठी आणि इतर कामासाठी, ज्याप्रमाणे मी म्हटलं की पिण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. प्रत्येक जण आरओ आणि फिल्टरचं पाणी हे अफोर्ड नाही करू शकत. त्यांच्यासाठी नगरपालिकेच्या नळाचे पाणी जणू वरदानच. परंतु अशा प्रकारच्या घटना ह्या सामान्य व्यक्तींच्या जीवावर उठत असेल तर ही अतिशय चुकीची बाब आहे. संबंधित अधिकारी, प्रशासन यांनी वेळीच सावध होऊन या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. नाहीतर pusadkar जनता जनार्दन आहेच तुम्हाला सर्व धडा शिकवायला. अशाच प्रकारची जी इन्फॉर्मॅटिक माहिती आहे तुम्हाला नेहमी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत राहू. आणि जेही काही तुम्हाला आणखीही इतर डिपार्टमेंट संबंधीही काही अडचण, त्रास असेल तर नक्कीच माझा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये आहे, त्यावर तुम्ही सरळ कॉल करून जेही अडचण आहे त्यावर निवारण करून घेऊ शकता. आपण नक्कीच तुम्हाला तुमच्या अडचणीमध्ये एक मदतीचा हात देऊ. बघत राहा the times of pusad. धन्यवाद.